संजय राऊतांनी केलेल्या या गौप्यस्फोटावर मुख्यमंत्री DevendraFadnaviसांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. कथा कादंबऱ्या बालवाङ्मय वाचण्याचं माझं वय राहिलेलं नाही, त्यामुळे अशा गोष्टी मी वाचत नाही आणि संजय राऊत काय खूप मोठे नेते नाहीत, त्यांना सोडून द्या, अशी बोचरी प्रतिक्रिया DevendraFadnaviसांनी दिली आहे.
एक हिंदुत्वाचं वारं वाहत आहे आणि त्यांच्या भोवती घोंगावत आहे. आता मोदींना बदलणं म्हणजे हिंदुत्वाशी द्रोह ठरेल, गुजरात आपल्या हातून जाईल, मोदींना बदलू नका हे बाळासाहेबांचं म्हणणं तेव्हा भाजपला, तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांना मान्य करावं लागलं. अमित शहा हे फार कोणाला माहीत नव्हतं. माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांनी मोदींना विचारलं, हे कोण आदमी, आप बार बार मुझे फोन कर रहे हो, कौन है आदमी जिसके लिए आप मुझे बार बार रिक्वेस्ट कर रहे हो? बोला, मेरे लिए बहुत महत्वपूर्ण आदमी, काम का आदमी.
मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वर्गासारख्या महाराष्ट्राला अशा मनोहर कहाण्या लिहून नासवण्याचा कुणी कितीही प्रयत्न केला तरी तो यशस्वी कधीही होणार नाही. खरं तर गटारातील अर्क असं नाव संबंधित लेखकाला अधिक शोभून दिसले असते.
आपली असलेली पोझिशन त्या काळामध्ये नेमकी काय होती हे कधी तर त्या पुस्तकात मांडा ना. परंतु मी काहीतरी स्फोटात्मक काहीतरी बोलतोय किंवा लिहिलंय आणि हे सत्य माना, हे जे प्रकार आहेत ना, हे प्रसिद्धीसाठी असतात, हे नौटंकी आहे.
आम्ही शिवसेनेसोबतच आहोत, सुरुवातीपासून येतो आताही आहे, पण आम्ही खऱ्या शिवसेनेसोबत आहोत. काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिवसेनेच्या सोबत नाही. आपल्या विचारांना तिलांजली देणाऱ्या शिवसेनेसोबत आम्ही नाही. आम्ही खऱ्या शिवसेनेबरोबर, बाळासाहेबांच्या विचारासोबत आजही आहोत.